घरगुती लाईट बिलाच्या बाबतीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वात मोठा निर्णय आता घेतलेला आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस या प्रजासत्ताक दिनापासून तुम्हाला लाईट बिल येणार नाही. आजपासूनच मीटर काढायला सुरुवात होणार आहे. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी महावितरण विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना आता ही ऑर्डर दिलेली आहे. दोन हजार सव्वीसमध्ये एकाही नागरिकांना इथून पुढे लाईट बिल आता भराले लागणार नाही. आत्ताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वात मोठी घोषणा केली आहे, तुम्ही सुद्धा पाहिलेले आहे. गेल्या दहा वर्षांतील इतिहासात पहिल्यांदाच वीज बिल बंदचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला आहे. तर बघा, याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणालेत. बघा, महाराष्ट्रातील जवळपास दोन कोटी चाळीस लाख नागरिकांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठी बातमी आता वीज बिलाबद्दल दिली आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लाईट बिल बंद होण्याच्या निर्णयाबद्दल बोलताना मुख्यमंत्री साहेब म्हणाले, हे पाच प्रकारचे नागरिक वगळून सरसकट सर्वांना आता वीज बिल बंदच्या या निर्णयाचा मोठा फायदा होणार आहे. जानेवारी महिन्यापासून ग्राहकांना लाईट बिल नाही, कारण सरासरी बिल आणि मीटर रीडिंगचा जो काही गोंधळ होत होता यातून ग्राहकांची आता कायमची सुटका करण्यासाठी महावितरण म्हणजेच एम एस सी ई बीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता सूचना केलेल्या आहेत. त्यामुळे आता हे पाच प्रकारचे नागरिक सोडून सर्वांना यापुढील पाच वर्षांपर्यंत आता लाईट बिल येणार नाही. महावितरणाकडून म्हणजेच एम एस सी ई बीकडून एक नवीन शक्कल आता लढवण्यात आलेली आहे, ज्यामुळे ग्राहकांना त्यांच्या गरजेनुसार इथून पुढे वीज आता वापरता येणार आहे आणि जितका विजेचा वापर झालाय तितकेच बिल आता भरता येईल. आणि यामधील काही ठराविक नागरिक असे आहेत त्यांचे पूर्णपणे लाईट बिल घरगुती माफ करण्याचा निर्णय मुख्यमंत्री साहेबांच्या आता माध्यमातून घेण्यात आला आहे. याचा अधिकृत जी आर देखील काढण्यात आलाय. तो जी आर सुद्धा आम्ही तुम्हाला पुढे लगेच सांगणार आहोत. गेल्या दहा वर्षांतील राज्य सरकारच्या माध्यमातून ऐतिहासिक निर्णय घेतल्याने आता सर्व नागरिक आता सरकारवर खुश झाले आहेत. राज्य सरकारकडून महावितरण म्हणजेच एम एस सी ई बीला तशा प्रकारची ऑर्डरसुद्धा देण्यात आलेली आहे. आता ही व्यवस्था महावितरणाकडून करण्यात आली आहे. काय आहे संपूर्ण माहिती बघा. सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील दोन मिनिटांच्या आतमध्ये जाणून घेऊया. त्यामुळे पुढील पाच वर्षांपर्यंत लाईट बिल जर तुम्हाला अजिबात येऊ नये असे वाटत असेल तर तुम्ही आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता पुढील महिन्याच्या सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवसापासून लाईट बिल अजिबात येणार नाही, कारण आता घराघरामध्ये स्मार्ट मीटर आता लावले जाणार आहेत. बघा, गेल्या सहा महिन्यांपासून स्मार्ट मीटर लावले जाणार लावले जाणार असे बोलत होते. अखेर नवीन वर्षानिमित्त मुख्यमंत्र्यांनी सर्वात मोठा निर्णय घेतलाय. स्मार्ट प्रीपेड मीटर आता प्रत्येकाच्या घरामध्ये लावले जाणार आहेत. काही जिल्ह्यांमध्ये आता हे स्मार्ट प्रीपेड मीटर लावणे आता सध्याला सुरू झालंय. मीटर रीडिंगच्या मध्ये जो काही गोंधळ निर्माण होत होता, ज्यामुळे अवाच्या सवा येणारे लाईट बिल, यावर तोडगा म्हणून नव्याने प्रीपेड मीटर आता इथून पुढे नवीन वर्षामध्ये लावले जाणार आहेत.
मुख्यमंत्री साहेबांकडे गेले तीन ते चार महिने झाले नागरिकांच्या तक्रारी येत होत्या आणि आम्ही दोनच बल्ब वापरतो, आमच्या घरामध्ये टीव्ही पण नाही, एसी नाही, फ्रीज नाही, पण तरीच्या तरी आम्हाला अवाच्या सवा लाईट बिल कसे काही येऊ लागलंय अशा तक्रारी येत होत्या. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता डायरेक्ट महावितरणाला म्हणजेच एम एस सी ई बीला डायरेक्ट तशा प्रकारच्या सूचना दिल्या आहेत. तसेच यामध्ये असे पण काही नागरिक आहेत त्यांना कर्नाटकासारखा निर्णय घेतलाय. तुम्हाला माहीत असेल, आपल्या राज्याच्या साईडचे राज्य ते म्हणजे कर्नाटक, त्यांना सुद्धा घरगुती लाईट बिल शून्य रुपये येते. मग तुम्हाला सुद्धा घरगुती लाईट बिल शून्य रुपये येण्यासाठी नेमकं काय काय करावे लागणार आहे हे सर्व आता माहिती काय सांगितलंय तुम्ही जाणून घ्यायची आहे. आता बघा, गेल्या सहा महिन्यांच्या पाठीमागपासून नागरिकांच्या तक्रारी मुख्यमंत्री साहेबांच्या आता ऑफिसला चालल्या होत्या की आता आम्ही कमी लाईट वापरून पण लाईट बिल वाढून काय येतंय. त्यामुळे आता यासाठी ग्राहकांना पैसे खर्च जास्त करावे लागणार नाहीये, कारण जुन्या मीटरच्या जागी आता नवीन स्मार्ट मीटर म्हणजेच स्मार्ट प्रीपेड मीटर जे आता बाजारात आलंय ते आता महावितरणाकडून मोफत तुम्हाला बसवण्यात येणार आहे. गेल्या पाच वर्षांपासून हे बसवण्यात येणार बसवण्यात येणार असे बोलले जात होते, परंतु सरकारच्या माध्यमातून अधिकृत आता घोषणा झाल्या. बघा, कोणत्या जिल्ह्यामध्ये आता हे स्मार्ट प्रीपेड मीटर आता तुम्हाला मोफत बसवून देण्यात येणार आहे नक्की बघायचे आहे. आता प्रीपेड या शब्दावरूनच तुम्हाला अंदाज लागला असेल की वीज ग्राहकांना त्यांच्या मर्जीनुसार जितकी वीज वापरायची तितकीच ते इथून पुढे लाईट आता वापरू शकता. थोडक्यात जर विचार केला तर ग्राहक जेवढ्या रकमेचा रिचार्ज करतील तितकीच लाईट तुम्हाला आता वापरता येणार आहे. म्हणजेच आपण दर महिन्याला जितके बिल भरतो त्यावरून आपण किती युनिट वीज वापरता येईल असा सरासरी अंदाज प्रत्येकाला असतोच. आणि आता स्मार्ट प्रीपेड मीटर लावल्यानंतर जसे आपण मोबाईलला जिओच्या आपल्याला कार्डला महिन्याच्या महिन्याला रिचार्ज करतो तशाच प्रकारे लाईटसाठी आता तुम्हाला रिचार्ज करावे लागणार आहे. उदाहरणार्थ मोबाईलचा महिन्याचा तुम्हाला नव्याण्णव रुपयांचा, साडेतीनशेचा, दोनशे नव्याण्णवचा आपण जसा रिचार्ज करतो तशाच प्रकारे आपण जितकी वीज वापरली जाऊ शकते त्यानुसार आता मीटरवर तुम्हाला रिचार्ज करता येणार आहे. परंतु तुम्ही हे विसरू नका की या महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये आता पूर्णपणे घरगुती लाईट बिल पूर्णपणे बंद करण्याचा निर्णय राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आत्ताच घेतलाय. त्यामुळे तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिले आहे, कर्नाटकासारखे घरगुती लाईट बिल आणि सर्वच लाईट बिल या बारा जिल्ह्यांमध्ये आता बंद करण्याचा निर्णय घेतलाय. कारण या अवकाळी पावसामुळे म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये जो काही पाऊस झाला यामध्ये आता अशा अनेक घरांचे उद्ध्वस्त झाले. अशा गोरगरीब जिल्ह्यांमध्ये आता नुकसान झालंय, त्यामुळे त्यांच्या घरामध्ये दोन हजार सव्वीस ते दोन हजार तीस पर्यंत पूर्णपणे लाईट बिल देखील माफ होणार आहे. यासाठी त्यांना काय करावे लागणार आहे हे देखील पुढे सांगणार आहे. परंतु स्मार्ट मीटर आता प्रीपेड आता नवीन वर्षाच्या जानेवारी महिन्यापासून कोणाकोणाच्या घरामध्ये बसवून देण्यात येणार आहे हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या घरामध्ये स्मार्ट प्रीपेड मीटर आता मोफतपणे एम एस सी ई बी कडून बसवण्यात येणार आहे. मग आता तुम्ही महिन्यासाठी जेवढ्या रकमेचा विजेचा वापर असतो त्यासाठी ग्राहकाला तेवढेच पॅकेज इथून पुढे रिचार्ज करावे लागणार आहे.
आता विधानसभेमध्ये विरोधकांनी आवाज उठवला होता की महाराष्ट्र राज्याकडे निधी काही अजिबात कमी नाही, केंद्रामध्ये पण भाजपचे सरकार आहे, राज्यामध्ये पण भाजपचे सरकार आलेले आहे, त्यामुळे कर्नाटकसारखे पूर्णपणे लाईट बिल मोफत करा, तुम्ही का करत नाही? यावर मुख्यमंत्री साहेब अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सकारात्मक भूमिका देखील बजावल्या आणि आत्ताच मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्या. यामध्ये काही नागरिकांना दिलासा मिळणार आहे. पुढील पाच वर्षांपर्यंत काही नागरिकांचे घरगुती लाईट बिल माफ करण्याचा निर्णय झालाय. आता सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून हा निर्णय काही नागरिकांना लागू होतोय. मग असे कोणते नागरिक आहेत याचीच माहिती व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळणार आहे. उरलेले जे नागरिक आहेत त्यांना स्मार्ट प्रीपेड मीटर बसवून देण्यात येईल. आता राज्य शासनाकडून मोफत तुम्हाला हे प्रीपेड मीटर घरामध्ये तुमच्या बसवून देण्यात येणार आहे. घरगुती, औद्योगिक, कमर्शियल, शेतकरी या कॅटेगरीजमध्ये एम एस सी बी आता या ग्राहक महावितरणाचे जे काय आता अधिकारी आहेत त्यांनी ऑर्डर दिलेली आहे. त्यामुळे सर्वात जास्त घरगुती वीज ग्राहक जे आहेत त्यामुळे प्रीपेड स्मार्ट मीटर घरगुती वापर करणाऱ्या नागरिकांसाठीच आणि इथून पुढे प्रत्येक घरामध्ये लावले जाणार आहेत. एम एस सी बीकडून सांगण्यात आलंय की आता याची सुरुवात नाशिक शहरासह कोल्हापूर शहरासह पंचवीस जिल्ह्यांमध्ये मोफत स्मार्ट मीटर आता बसवून देण्यात येणार आहे. यासाठी राज्य सरकारकडून चार हजार पाचशे कोटी रुपयांचा निधीसुद्धा आता वर्ग करण्यात आलाय. यामध्ये सर्वात जास्त फायदा या बारा जिल्ह्यातील आता नागरिकांना होणार आहे, कारण त्यांचे घरगुती लाईट बिल आता माफ करण्यात येणार आहे. परंतु पंचवीस जिल्हे जे आहेत त्यामध्ये आता मोफत स्मार्ट मीटर कोणाकोणाला बसवून देण्यात येणार आहे हेच तुम्हाला सांगणार आहे. बघा, आता यासाठी एम एस सी बी कंपनीतर्फे एका खाजगी एजन्सीकडून शहराच्या वेगवेगळ्या भागात तुमच्या आता सर्वे करायला एम एस सी बीचे अधिकारी येणार आहेत. आता त्याचा रिपोर्ट कंपन्यांकडे जमा करण्यात येणार आहे आणि एम एस सी बीने स्मार्ट मीटर लावण्याची पूर्ण तयारी केली आहे. या पंचवीस जिल्ह्यांमध्ये आता हे स्मार्ट मीटर येत्या आठ दिवसांच्या आतमध्ये शंभर टक्के लावण्यात येणार आहे. मग तर पंचवीस जिल्हे कोणते आहेत बघा, याची यादीसुद्धा राज्य सरकारकडून आता जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये तुमचा जिल्हा आहे का? तुमचा जिल्हा जर असेल तर तुम्हाला मोफत स्मार्ट मीटर लावण्यात येणार आहे. तसेच यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये आता पुढील पाच वर्षांपर्यंत लाईट बिलच येणार नाही. तर ते जिल्हे कोणते आहेत ते पण सांगतो, परंतु पहिल्यांदा सांगणार आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये आता मोफत लाईट बिल आणि तुम्हाला स्मार्ट मीटर लावण्यात येणार आहे. पहिला जिल्हा सांगण्यात आलाय जळगाव, दुसरा जिल्हा जालना, तिसरा जिल्हा छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर चार नंबरचा जिल्हा धाराशिव, पाच नंबरचा जिल्हा अमरावती, सहा नंबरचा जिल्हा अकोला, सात नंबरचा जिल्हा नागपूर, आठ नंबरचा जिल्हा परभणी, नऊ नंबरचा जिल्हा रायगड, दहा नंबरचा जिल्हा नंदुरबार, त्यानंतर अकरा नंबरचा जिल्हा हिंगोली, बारा नंबरचा जिल्हा नांदेड, तेरा नंबरचा जिल्हा यवतमाळ, चौदा नंबरचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग, त्यानंतर पंधरा नंबरचा जिल्हा ठाणे, त्यानंतर सोळा नंबरचा जिल्हा पालघर, सतरावा नंबरचा जिल्हा आहे तर तो धुळे, अठरावा नंबरचा जिल्हा पुणे, त्यानंतर एकोणीसावा नंबरचा जिल्हा लातूर, विसाव्या नंबरचा जिल्हा सांगण्यात आलाय तो म्हणजे बुलढाणा.
त्यानंतर एकविसावा नंबर जिल्हा नाशिक, त्यानंतर बावीसाव्या नंबरचा जिल्हा आता अहिल्यानगर, तेविसाव्या नंबरचा जिल्हा आहे सोलापूर, चोवीसाव्या नंबरचा जिल्हा आहे सातारा, त्यानंतर पंचवीसाव्या नंबरचा लास्ट जिल्हा आहे बीड. हे जे पंचवीस जिल्हे आहेत, तर पंचवीस जिल्ह्यात एकूण दहा लाख बहात्तर हजार घरगुती वीज ग्राहकांना नवीन प्रीपेड स्मार्ट मीटर मिळणार आहे. थकलेले लाईट बिल ते वसूल करण्यासाठी कंपनीकडून केले जाणारे प्रयत्न आणि गरज पडली तर लाईटचे कनेक्शन कट करण्याची कारवाई यामुळे एम एस सी बीचं त्यांच्या ग्राहकांशी वाद वाढले होते. म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय घेतलाय. त्यामुळे रिचार्ज नाही तर घरात लाईट नाही हे साधे आता समीकरण लागू होणार आहे. याचा प्रभाव पडेल तो म्हणजे लाईट बिल तुमचे थकणार नाही आणि वसुलीची गरजसुद्धा पडणार नाही, कारण प्रत्येक ग्राहक त्यांच्या आवश्यकतेनुसार इथून पुढे आता रिचार्ज करू शकतील आणि लाईट बिल त्यांना वापरता येईल. तसेच कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये इथून पुढे कर्नाटकासारखे लाईट बिलच येणार नाही असा निर्णय घेण्याची शक्यता आहे, ते बारा जिल्हेसुद्धा पाहून घेऊया. बघा आता अनेक जिल्ह्यांमध्ये काय सांगितले. अनेक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वीज बिल जे आहे तर ते थकीत आहे. अठरा हजार ग्राहकांकडे जवळपास दोनशे पासष्ट कोटींची थकबाकी असल्याची एम एस सी बीने माहिती दिली. ती वसूल करण्यासाठी आता एम एस सी बीच्या कर्मचाऱ्यांना वेळोवेळी विशेष मोहीम हाती घ्यावी लागते. स्मार्ट मीटरमुळे थकबाकीचे प्रमाण शून्यावर येणार असल्याचे आता एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी स्पष्टपणे म्हटले. आता लवकरच घराघरामध्ये तुमच्या स्मार्ट प्रीपेड मीटर तुम्हाला बघायला मिळतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सर्वात मोठा निर्णय घेतलाय, त्यामुळे सामान्य ग्राहकांना तो त्रास सहन करावा जो लागत होता. तर आता आपणास ठाऊक असेल पूर्वी काय घडत होते. पंधराशेच्या ऐवजी आता आपणास वीज बिल पूर्वी काय घडत होते, पंधराशे आपणास वीज बिल प्राप्त होत होते, कारण पाचशे रुपये देयकाच्या जागी पंधराशे येत होते. कुणाला दोनशे तीनशे वीज बिल यायच्या जागी हजार येत होते. तर ही विवंचना आता तुमची मिटलेली आहे. आता आगामी पाच वर्षांपर्यंत कोणाकोणाचे वीज बिल आता येणार नाही सध्या तरी. तर आता हा वीज बिल माफीचा ठराव बळीराजासाठी शेती कामाकरिता लागू केला आहे. परंतु येणाऱ्या काळात जसे कर्नाटकचे संपूर्णपणे वीज बिल माफ झाले तसे महाराष्ट्रात देखील वीज बिल माफ होण्याची चिन्हे आहेत. यामध्ये सर्वात आरंभी बळीराजाचे जे जिल्हे आहेत तर त्यामध्ये सवलत मिळण्याची चिन्हे आहेत. यामध्ये आता शक्यता दर्शवण्यात आली छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये सर्वात आरंभी वीज बिल बंदचा ठराव कर्नाटकप्रमाणे होण्याची शक्यता दर्शवण्यात आली. कारण शेजारचे राज्य कर्नाटक आहे, तिथे काँग्रेसचे शासन असून सुद्धा त्यांनी ठराव घेतलाय. म्हणून भाजपचे शासन आपल्या देशात पण आहे, राज्यात पण आहे. त्यामुळे या ठरावाची कार्यवाही होण्याची शक्यता सूत्रांद्वारे दर्शवण्यात आली. तर हा ठराव होतोय का नक्कीच आपण पाहायचे आहे व आपणास अशाच.